छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला जावळी खोऱ्यातील तालुक्याचे ठिकाण मेढा आहे. या ठिकाणी एकतर्फी कारभार असला तरी दोन नंबरचे धंदे जोमात सुरू आहेत. व्यसनमुक्ती चळवळीचे खंदे समर्थक श्री विलास बाबा जवळ यांनी दारूबंदीच्या जावळीत मेढा रस्त्यावरच देशी दारू पकडली. आता ही दारू राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री अजितदादा पवार यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. याबाबत माहिती अशी की जवळकरांनी मोठी क्रांती करून व्यसनमुक्तीचा नारा दिला. शासकीय परवाना असून सुद्धा मोठ्या मनाने दारूचे दुकान बंद केली. त्यांचे राज्यभर कौतुक झाले असताना आता महायुतीचे सातारा जिल्ह्यात सरकार असून सुद्धा मटणाचा ढीग आणि दारूचा महापूर कमी झालेला नाही. कायदा व सुव्यवस्था राखण्याऐवजी मंथली व हप्तेबाजीने कसे काय पाटील राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाने कायद्याचा नट आवळला का नाही अशी विचारणा होऊ लागलेली आहे.
हां, झाले.
रामकृष्ण हरी. व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र या संस्थेच्या वतीनं दोनच दिवसापूर्वी या जावळी तालुक्यामध्ये सुरू असलेल्या अवैध दारूधंद्यांच्या संदर्भामध्ये, अवैध व्यवसायांच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं या ठिकाणी सगळे व्यवसाय सुरू आहेत ते सांगितलेलं होतं आणि उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस खात्याच्या नाकर्तेपणा पुन्हा एकदा समोर आलेला आहे. आज सकाळी 8:30च्या दरम्यान मी या ठिकाणी मेढा या ठिकाणी आलेलो असताना एका चिकनच्या दुकानावरती अवैधरित्या दारू विक्री करत असताना आढळून आलं आणि मी गाडीवरून उतरून चालत जाईपर्यंत हा अवैध दारू विक्रेता फरार झाला. परंतु त्या ठिकाणी मी स्वतः शूटिंग करून संपूर्ण त्या ठिकाणी पिशवीमध्ये असणारी दारू पकडण्यात आली.
आणि पुन्हा एकदा हे उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस खात्याचा नाकर्तेपणा समोर आलेला आहे. मी पुन्हा एकदा व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करतो की अशाच पद्धतीने यापुढं सुद्धा या जावळी तालुक्यामध्ये अवैध दारू विक्रीच्या विरोधात कारवाया सुरू राहणार आणि ही पकडलेली दारू राज्याचे उपमुख्यमंत्री तथा उत्पादन शुल्क मंत्री माननीय अजितदादा पवार यांना 15 ऑगस्टपर्यंत भेट देण्याचं काम व्यसनमुक्त युवक संघटनेच्या माध्यमातून करणार आहोत. अजूनही मी या ठिकाणी आवाहन करतो की उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस खातं निद्रिस्त अवस्थेत आहे, त्यांनी जागं व्हावं आणि या अवैध विक्रीवर कारवाई करावी अशी या ठिकाणी व्यसनमुक्त युवक संघटनेच्या वतीनं विनंती करतो.
10वी 12वी नंतर पुढे काय? हॉटेल मॅनेजमेंट करून पंचतारांकित हॉटेल्स व जहाजावरील शेफ व्हायचंय? तर मास्टरी फक्त इथेच. 1000 विद्यार्थी क्षमतेचे व शासनमान्य शिष्यवृत्ती प्राप्त हॉस्पिटॅलिटी शिक्षणाचे माहेरघर आता 3 एकर भव्य आणि निसर्गरम्य परिसरात. भरपूर थेरी आणि प्रॅक्टिकलसाठी अत्याधुनिक रचनेचे 50,000 स्क्वेअर फूटमध्ये प्रशस्त ट्रेनिंग रेस्टॉरंट, सुसज्ज 8 training kitchens, ultra modern classrooms, front office, housekeeping आणि कॅफेटेरिया. 3 एकरमध्ये प्लेग्राऊंड, पार्किंग व लॉन. जहाजावरील प्रदीर्घ अनुभवी व बेस्ट कलिनरी एज्युकेटर हा राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित आणि इंडियन यंग शेफ्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट शेफ देवबरोबर शिका. डिग्री, डिप्लोमा व शिपिंग कोर्सेस. आतापर्यंत 3500 विद्यार्थ्यांचे करिअर घडवणाऱ्या, देश विदेशात ट्रेनिंग व इंटर्नशिपची खात्री देणाऱ्या, शासनमान्य शिष्यवृत्तीचा लाभ देणाऱ्या कॉलेजमध्ये आजच प्रवेश करा. पत्ता: Chef's Kitchen Hotel Management Institute, Shahu Market Yard, railway crossing जवळ, कोल्हापूर. संपर्क 81.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.